दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय नामदार भरत गोगावले यांनी शिवसेना सोलापूर शहर जिल्हा कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. कार्यालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन यावेळी त्यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांनी नामदार भरत गोगावले यांचा फेटा, शाल, पुष्पहार घालून स्वागत केलं. याप्रसंगी ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव, मनोज शेजवाल, उमेश गायकवाड, तुकाराम मस्के, संजय सरवदे, अक्षय बिद्री, नवनाथ चव्हाण, राजकुमार शिंदे, प्रभाकर गायकवाड, सुजित खुर्द, सागर शितोळे, कृष्णाताई बिरादार, पूजाताई चव्हाण, माजिद बागवान, धनाजी भोसले, प्रशांत वायकसकर, नाना शिंदे, आशिष जेटीथोर, समर्थ बिराजदार, अयूब पठाण यांच्यासह सय्यद महादेव सावंत, प्रकाश अवस्थी, बाळासाहेब बिडकर, बाळासाहेब मोरे, ज्ञानदेव लामकाने, शरद काटे, नागेश माने, अण्णा घाडगे, श्याम दुबे, राज मिसाळ तसंच पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते, शिवसैनिक उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.